श्री बाळूमामा प्रसन्न. एक लवंग गुपचूप फेका इथे, पैसा इतका येईल की सांभाळता येणार नाही. होय, एक लवंग गुपचूप फेका इथे, पैसा इतका येईल की सांभाळता येणार नाही. विश्वास ठेवा अगर ठेवू नका, मात्र अमावस्येच्या रात्री केलेले उपाय हे शीघ्र फलदायी असतात. हे उपाय केल्यानंतर ताबडतोब त्याचा प्रभाव दिसून येतो आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्येला केलेले उपाय कधीच निष्फळ होत नाहीत. म्हणजे या अमावस्येच्या रात्री केलेले उपाय त्यामुळे फळ हे मिळणारच आहे. मात्र हे फळ मिळण्यासाठी काही नियमांचे पालन करणे गरजेचे असते. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही श्रीमंत होण्यापासून. तर मग चला जाणून घेऊया हा उपाय कसा करायचा आहे. हा उपाय अशा लोकांसाठी आहे जो खूप कष्ट करत आहेत, मेहनत करत आहेत, तरीसुद्धा त्यांच्यावर परमेश्वराची कृपा होत नाही, माता लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांना मिळत नाही. म्हणजे कष्ट तर फार करत आहेत, मात्र त्या कष्टाचे चीज होत नाही. घरामध्ये पैसा टिकत नाही, आयुष्यभर काबाड कष्ट करून सुद्धा घराची प्रगती होत नाही. उद्योगधंदा सुरू केलेला आहे मात्र तो चालत नाही, उद्योगातून नफा प्राप्त होत नाही. या ना त्या कारणामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये समस्या येत आहेत पैशाच्या. तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये कोणी आजारी आहेत, भांडण तंटे चालू आहेत, तर त्यांच्यासाठी हा उपाय नाही. त्यांच्यासाठी मी इतर उपाय माझ्या इतर व्हिडिओमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. हा व्हिडिओ फक्त केवळ आणि केवळ पैशाच्या संबंधित धनप्राप्तीसाठी आहे. तर दर्श अमावस्येला सूर्य मावळल्यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला घरात आणि घराच्या बाहेर सुद्धा करू शकतो. तुमच्या जवळपास हनुमानाचे मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन हा उपाय केला तर अतिउत्तमच. सर्वप्रथम आपण स्वतःला शुद्ध बनवायचे आहे. आंघोळ करून शक्यतो लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर आपण आपल्या देवघरामध्ये बसायचे आहे आणि तेथे हनुमंतरायांची मूर्ती स्थापित करायची आहे. नसेल तर फोटोसुद्धा चालतो. त्यानंतर विधिवत पूजा करून गूळ फुटाण्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. विधिवत पूजा करून फुले अर्पित करून तीन अगरबत्त्या लावून पूजा करायची आहे आणि एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा उपाय जर मंदिरात करणार असाल तर तुपाच्या दिवाऐवजी जाईच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
त्यानंतर अत्यंत महत्त्वाची चमत्कारिक वस्तू ती म्हणजे एक लवंग, जी कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, जिला फूल असावे अशा प्रकारची अखंड लवंग घेऊन ती तुमच्या दिव्यामध्ये किंवा जाईच्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर जय श्रीराम जय श्रीराम हा मंत्र एकशे आठ वेळा करायचा आहे. न थांबता हा जप एकशे आठ वेळा करायचा आहे. त्यामध्ये कोणताही अडथळा येता कामा नये. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण एक वेळा करायचे आहे. हनुमान चालिसाचे पठण करताना एकाग्रतेने मनामध्ये कोणतेही वाईट विचार न आणता अगदी शुद्ध भावनेने आपण करायचे आहे. त्यानंतर आपण जो लवंग टाकून दिवा प्रज्वलित केला आहे तो दिवा ओवाळून हनुमंतरायांची आरती करायची आहे. एकदाच करायची आहे. एवढंच आपल्याला करायचे आहे. अगदी साधा आणि सोपा वाटणारा हा उपाय पण अत्यंत प्रभावी. दर्श अमावस्येला ज्यापासून तात्काळ आपणास प्रभाव प्राप्त होतो, तात्काळ आपणास फलदायी प्राप्त होते, असा हा शीघ्र धनप्राप्तीचा उपाय केल्यामुळे शंभर टक्के आणि शंभर टक्के तात्काळ प्रभाव जाणवतो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हा उपाय नक्की करा आणि कमेंट करून आवर्जून सांगा.